कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. उपमुख्यमंत्री eknath shinde आभार यात्रेसाठी रत्नागिरीमध्ये. जिल्हाभरातून शिवसैनिकांची सभेला गर्दी. माजी आमदार सुभाष बने, गणपतराव कदमांच्या हाती धनुष्यबाण. कर्नाळा किल्ल्यावरती मधमाशांचा हल्ला. माशांच्या हल्ल्यात एकाचा मृत्यू तर 5 जण जखमी. मुंबई गोवा महामार्गाच्या अर्धवट कामांची माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी केली पाहणी. अनिकेत तटकरे यांचे कंत्राट कंपनीवरती लक्ष. आणि पनवेलमधील सराईत रिक्षा चोरट्याला पोलिसांनी केले गजाआड. एकट्या चोराने केली तब्बल 17 रिक्षांची चोरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे आज रत्नागिरीमध्ये आभार यात्रेसाठी आले होते. ही सभा रत्नागिरीतील चंपक मैदान येथे पार पडली. त्यांच्या या आभार सभेला संपूर्ण जिल्हाभरातून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवसैनिक जमा झाले होते. विधानसभेत मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी जिल्हावासियांचे आभार मानले आहेत. या मेळाव्यात नामदार उदय सामंत यांच्या पुढाकाराने जिल्ह्यातील माजी आमदार सुभाष बने, गणपतराव कदम यांच्यासह माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले. या मेळाव्याला येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी जवळपास 30,000हून अधिक खुर्च्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली होती.
खरं म्हणजे मी आपल्या चरणी नतमस्तक व्हायला आलोय, आपले आभार मानायला आलोय. कारण जेव्हा मी प्रचार सभाना आलो त्यावेळेस म्हटलं होतं, तुम्ही या शिलेदारांना विजयी करा, विजयाचा गुलाल आणि तुमचे आभार मानायला हा eknath shinde पुन्हा येईल, आणि म्हणून मी या ठिकाणी आपले आभार मानायला आलोय.
आज eknath shinde हे रत्नागिरीमध्ये आभार सभेसाठी आले होते. त्यांच्या सभेसाठी अनेक ST buses book करण्यात आल्या होत्या. सध्या 12वीच्या परीक्षा सुरू आहेत, त्यात विद्यार्थ्यांची गैरसोय निर्माण झाली असल्याचा आरोप विनायक राऊत यांनी केला आहे.
12वीची परीक्षा चालू आहे. विद्यार्थी दशेमध्ये 12वीची परीक्षा ही अत्यंत महत्त्वाची असते. आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड्याखेड्यातील हजारो विद्यार्थी एसटीने प्रवास करून 12वीच्या सेंटरवर जात असतात आणि परीक्षा देत असतात. पण आज मला एका गोष्टीचा धिक्कार करावासा वाटतो. आज 12वीचा पेपर असताना सुद्धा त्या मंत्री उदय सामंत यांच्या हट्टापायी त्यांनी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यासहित महाराष्ट्रातल्या अनेक भागातून, मग कोल्हापूर असेल, कराड असेल, सातारा असेल, माढा असेल, रायगड असेल, ह्या भागातून शेकडोच्या संख्येने एसट्या बुक केल्या आणि आपलं एक शक्ती प्रदर्शन करायचा केविलवाणा ते प्रयत्न करतायत. विद्यार्थ्यांची होणारी गैरसोयीची त्यांना काळजी नाही आहे, पण स्वतःचा टेंबा मिरवण्याचं, स्वतःचं अस्तित्व राजकीय प्रस्थ दाखवण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याचा मी धिक्कार करतो. विद्यार्थ्यांना जो आज त्रास होणार आहे त्यांच्याप्रती आम्हाला खूपच म्हणजे वाईट वाटतंय.
विद्यार्थ्यांची गैरसोय होते.
मी आपल्याला प्रामाणिकपणानं सांगतो, हे होणार होतं मला माहीत होतं. त्याच्यामुळं 12वीच्या विद्यार्थ्यांचे जे रूट आहे किंवा 10वीच्या विद्यार्थ्यांचे जे रूट आहे त्याचा पूर्ण अभ्यास करूनच ST buses आम्ही घेतलेल्या होत्या. कुठच्याही विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याच्या संदर्भात TCंशी चर्चा करूनच त्याचा प्लान देखील माझ्याकडे आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर. तर त्याच्यामुळं मला हे होणार हे माहीत होतं, हे अपेक्षित होतं, पण कुठेही 12वीच्या रूटची गाडी बंद करून लोकं आणण्यासाठी ST आणलेलं नाही.
पनवेलच्या कर्नाळा किल्ल्यावरती पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांवरती मधमाशांनी हल्ला केलाय. संदीप पुरोहित यांचा मधमाशांच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. मधमाशांच्या दंशामुळे पळापळ सुरू असताना ते पडले आणि डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झालाय. या हल्ल्यात आणखी 5 जण गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तातडीने नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मोठ्या प्रमाणावरती पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांच्या गोंधळामुळे मधमाशा चवताळल्याची शक्यता वर्तवली गेली आहे.
काय अच्छा, आम्ही चालत होतो आणि चालता चालता समोरून खूप साऱ्या मधमाशा आल्या. तर मग आमच्याकडे काही ऑप्शन नव्हता.
हं.
मग झोपलो आम्ही जमिनीवरती.
किती जण होता तुम्ही?
आम्ही 6 जणच होतो आणि अजून 2 जण होती, त्यांना पहिल्यापासून चावलेले होते.
हं. कुठून आला तुम्ही?
आम्ही मुंबईमधून आहोत, सगळे मुंबईवरून.
म्हणजे कुठून, मुंबईमध्ये कुठून?
मी बोरिवलीचा आहे.
तुम्ही टोटल किती जण होता?
आम्ही 6 जण होतो.
6 जण होता. आता स्टेबल आहेत मी लोक सगळे?
हो, आता 3 जण बेडवरती आहेत.
हां. आणि एक हे झालं ना?
एक माहिती नाही आता त्यांचं, मी तर डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आलो.
ठीक ठीक ठीक.
ते आमच्यावरून होते.
पनवेल शहर परिसरात रिक्षा चोरीचे अनेक प्रकार उघडकीस आले होते. तशा तक्रारी देखील पोलीस स्टेशनला दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास करत असताना पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी परिसरात पोलिसांची गस्त वाढवली होती. 10 फेब्रुवारीला रात्री पनवेल पोलीस ठाण्याचे कर्मचारी वायकर, चौधरी आणि वाघमारे हे रात्री गस्त घालत असताना त्यांना एक व्यक्ती संशयास्पद आढळला. बुलढाणा येथील निसार सत्तार खान असे या व्यक्तीचे नाव होते. पोलिसांना त्या व्यक्तीचे वर्तन संशयास्पद वाटल्याने त्यांनी त्याच्याकडे अधिक कसून चौकशी केली असता त्याने रिक्षा चोरल्याचे कबूल केले. त्याला अटक केल्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने जवळपास 17 रिक्षा चोरल्याचे कबूल केले आहे व या रिक्षा तो स्क्रॅपच्या रिक्षा असल्याचे सांगून मूळ गावी जाऊन विकत असे. या 17 रिक्षांव्यतिरिक्त आणखी एक रिक्षा त्याच्याकडे आढळून आली असून या संदर्भात पोलीस अधिक तपास करत आहेत.
त्या पद्धतीनं त्याला मोबदला मिळायचा. त्याला जुगाराचाही नाद होता. त्या भानगडीत त्यांनी कर्ज घेतलं आणि त्याचा शॉर्टकट हा सोपा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून. म्हणजे याला जर अटक केली नसती तर हा प्रकार पुढेही चालू राहिला असता. एकटाच गाड्या चोरायचा आणि एकटाच चालवत तो तिकडे न्यायचा आणि मेकर बुलढाण्यावाले त्याला जावई समजायचे. त्यामुळे त्याच्या याच्यावर तो नोटरीचा कागद तयार करायचा की ही मी स्क्रॅपमधून आणली, समोरच्याला तो विकायचा. नाही, अटक इथंच केली ना, रात्रगस्ती दरम्यानच अटक केली. मग त्याला घेऊन गेले तिकडे आणि मग त्यांनी कोणाकोणाला विकली, मग तिथून त्या ताब्यात घेतल्या रिक्षा. आता ह्या रिक्षा आपण बाकी कागदोपत्री कारवाई पूर्ण करून मूळ मालकालाही देणार आहे लवकरात लवकर, जेणेकरून सगळे ते मालक रिक्षा चालक गरीब व्यावसायिक आहेत, त्यांनाही त्याच्यातून रिलीफ मिळेल आणि आपल्या इथल्या रिक्षा चोरी पण थांबतील. आता 17 रिक्षाचं व्हेरीफाय झालं, गुन्हा आपल्याकडे दाखल आहे, त्याच्यातले फिर्यादी आहेत, त्यामुळे ते व्हेरीफाय झालं. एकाच रिक्षाचं व्हेरीफाय होणं बाकी आहे.
पेण पोलीस ठाणे हद्दीत काश्मीरे गावात अट्टल घरफोडी करणाऱ्या चोराने एका घराची चक्क भिंत फोडून चोरी केल्याची घटना घडलेली आहे. आरोपी गुड्डू म्हात्रे याने घरफोडी करून सोने, चांदी आणि रोख रक्कम असा एकूण 3,74,300 रुपयाचा मुद्देमाल लंपास केलाय. परंतु पेण पोलिसांनी शितापीने त्याला चोराला पकडून जेरबंद केले आहे. गुड्डू म्हात्रे हा अट्टल घरफोडी करणारा चोर असून याआधी देखील त्याने अनेक घरफोड्या केल्या असल्याचे पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा CCTV footage, तांत्रिक विश्लेषण तसेच गोपनीय माहितीच्या आधारे तपास करून सदर गुन्ह्यात आरोपी हरिश्चंद्र उर्फ गुड्डू बाळकृष्ण म्हात्रे वय वर्ष 27 याला 14 फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आले. त्याच्या अंगझडतीमध्ये गुन्ह्यातील चोरीला गेलेली 45,000 रुपये किमतींची 15 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन जप्त केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातल्या वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजे वाशी या ठिकाणी एका बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत 1,34,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी वडखळ पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव हे करत आहेत. ही घटना 8 ते 9 फेब्रुवारीच्या दरम्यान मध्यरात्री घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाची कडी आणि कोयंडा तोडून घरात प्रवेश करून घरातल्या कपाटातील 1,34,000 रुपये किमतीच्या सोन्याचा ऐवज चोरून नेला असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
मुंबई विमानतळावरती मोबाईल चोरी करून बँकेच्या खात्यातून पैसे काढण्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. तब्बल 1 लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम खात्यातून काढली गेली आहे. जवळपास 10 वेळा खात्यातून पैसे काढल्याचे बँकेच्या माध्यमातून माहिती मिळाली आहे. एअरपोर्टवरती काळ्या पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केलेल्या 20 ते 22 वर्षीय व्यक्तीने हा मोबाईल मोठ्या शिताफीने चोरला असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे संबंधित व्यक्तीविरुद्ध बादल दत्ता यांनी तक्रार दाखल केली असून सहारा पोलीस या संदर्भात अधिक तपास करीत आहेत.
कलकत्ता से बॉम्बे एयरपोर्ट नंबर 2 में लैंड किया था. लैंड करने के बाद जब मैं लगेज के लिए जो बेल्ट नंबर 13 पे आया हूँ, जब मैं लगेज कलेक्ट किया, लिफ्ट करके उठाया, तो उस समय देखा मेरा मोबाइल गुम हो गया. मोबाइल कैसे चला गया मेरे को समझ में नहीं आया, क्योंकि लगेज उठाने से पहले मेरे पास मोबाइल था, मेरे को याद था. मैं बहुत ढूंढा, मोबाइल मिला नहीं. कैसे भी करके मैंने खारघर में आया हूँ, क्योंकि ओला से कुछ कर नहीं पाया, मेरे हाथ में कुछ पैसा भी ज़्यादा नहीं था और टैक्सी वैक्सी कुछ करके मैंने बहुत लेट हुआ आने में, खारघर में आया हूँ. खारघर में आने के बाद मैं इमीडिएटली सिम कार्ड मैंने ब्लॉक किया एंड मैंने अपना लैपटॉप से मालूम पड़ा जो मेरा अकाउंट से कुछ ट्रांजैक्शन हुआ, तो इमीडिएटली मैंने ट्रांजैक्शन का नंबर देखा जो दिखाया, if at all you don't agree you dial with the number. तो मैंने HDFC bank को कांटेक्ट किया, उन्होंने बताया कि आपका अकाउंट से बहुत सारे ट्रांजैक्शन हो गया. एक तो ट्रांजैक्शन ऑफ 50,000 का, एक है 29,000 का, एक 19,000 का, किसी एक नाम का आदमी से ट्रांजैक्शन हुआ, सम विश्वास बोल के कोई है. एंड the बाकी 50,000 ट्रांजैक्शन अमेजन में हुआ था, 5 ट्रांजैक्शन हुआ था, 10 10 करके 5 ट्रांजैक्शन हुआ अमेजन में. That is also रात को 2:19 को, that means सुबह 2:19 को ट्रांजैक्शन हो गया. मेरा मोबाइल 2:01:10 को चोरी हुआ, 2:19 से ट्रांजैक्शन चालू हो गया, 5 ट्रांजैक्शन हो गया, 50,000 उधर ही चला गया.
मुंबई गोवा महामार्गावर कोलाड इंदापूरच्या दरम्यान अर्धवट कामांची युवा नेते माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी पाहणी केली. दरम्यान कोलाड तिसे तळवली येथील गेले अनेक दिवस रखडलेले काम तसेच गावाला जोडले गेलेला रस्ता, त्यांची दिरंगाई आणि केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत ग्रामस्थांनी केलेली तक्रार, त्याचे निवारण आणि त्याची पाहणी युवा नेते अनिकेत तटकरे यांनी केली आहे. आधीचे ठेकेदार यांच्याकडून काम करत असताना येथील काही घरांना हादरे बसत होते, त्यामुळे धोका तसेच तडे जाण्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने तेथील ग्रामस्थांकडून या कामाला स्थगिती दिली होती. त्याचा पाठपुरावा म्हणून त्याची दखल घेत त्याचे निवारण करण्यासाठी माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी पाहणी केली. यावेळी तळवली येथील असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
काय माहिती आहे, तीन मोरे आहेत आमच्या गावाला लागून, तीन ड्रेनेज आहेत वरनं पाणी आणायचे. त्या तिन्ही ड्रेनेजची परिस्थिती अशी आहे का पाणी फोर्सफुली येतो आणि फोर्सफुली आल्यामुळे रस्त्याचा जो आपला हा ग्राउंड पोर्शन आहे तो जवळजवळ त्या लेवलला जातो. आता काय झालं, पावसाळी हा पूर्ण रस्ता पाण्याखाली होता आणि या ठिकाणी आम्ही खड्डा मारून घेतलेला, जवळजवळ 10 फुटाचा खड्डा होता, तरी पाणी रस्त्याच्या वरती चढत होता. आज त्यांनी सर्व्हिस रोड बांधलेला आहे, गटर लाईनचं काम पूर्ण केलेलं आहे. त्यावेळेला मी मोहिते साहेबांना वगैरे आम्ही ही स्थिती दाखवलेली. काल पण मोहिते आपले पोलीस तेही स्वतः येऊन बघितली, यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांना दाखवलं की अशा पद्धतीने होणार नाही. आज तुम्ही सर्व्हिस रोड बांधताय, पूर्ण करताय, पण तो वर कायमस्वरूपी त्रासदायक राहणार आहे, एवढ्यासाठी का तो पूर्ण पाण्याखाली राहणार आहे. दुसरी गोष्ट, तळवली गाव हा ड्रायव्हरसाठी प्रचलित आहे. ज्या वेळेला मुंबईकडनं येणाऱ्या गाड्या गावात न्यायच्या त्यावेळेला याच ब्रिज खालनं आणाव्या लागणार आहे. आता त्या ब्रिजची हाइट, 2 मिनट रुको, मेरे को बोलने दो. ये ब्रिज के अभी हाइट है ना, ये रास्ते को मैच नहीं कर पा रही है, इसलिए इसके बीच में से नीचे से गाड़ी आने वाली नहीं है. ये दूसरी चीज़ है. और ये रॉक है पूरा, इसको कटिंग करने में, कटिंग करायला गेलो ना तर साईडच्या घरांना त्याचा प्रॉब्लेम आहे. मग आम्ही काय यांना सांगितलं की तुम्ही त्याच्यावर काहीतरी तोडगा काढा, आमचं काही कामाला विरोध नाही, गावाचं काम व्हायला पाहिजे, हिताचं आहे, लोकांच्या हायवेचं काम रोखणं चुकीचं आहे, परंतु तुम्ही गावाची समस्या समजून घ्या आणि त्याच्यावर काय तो योग्य मार्ग काढा, त्या मार्गाने तुम्ही चाला. पण जर समस्या कायमस्वरूपी गावाला राहणार असेल तर मग तो काम कशा पद्धतीने करणार आहे?
कुडाळ नगरपंचायतीमधील महाविकास आघाडीच्या 7 नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. हा कुडाळ शहराच्या विकासासाठी नसून स्वतःच्या विकासासाठी आहे असा आरोप ठाकरे शिवसेनेचे कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक यांनी केला आहे. या सर्व नगरसेवकांनी आपल्या नगरसेवक पदाचा राजीनामा द्यावा आणि निवडून यावे असे आवाहनही राजन नाईक यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे.
2 दिवसापूर्वी ज्या नगरसेवकांनी भाजपमध्ये माननीय रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि शहराच्या विकासासाठी म्हणून जातो म्हणून सांगून गेले, परंतु मी एक सांगू इच्छितो की हे शहराच्या विकासासाठी गेले नसून हे स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या विकासासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी हे गेलेले आहेत. कारण 2.5 वर्षामध्ये यांनी कुडाळ नगरपंचायतीमध्ये स्वतःचाच स्वार्थ बघितला, स्वतःचाच स्वार्थ पाहिला. कुठच्याही कार्यकर्त्याला 2.5 वर्षामध्ये आलेली विकास कामं कुठच्याही कार्यकर्त्याला यांनी न देता आपण स्वतःच म्हणून कामं केली आणि स्वतःच म्हणून गब्बर झाले.
त्यामुळे हे स्वतःचा विकासच करू शकतात, हे शहराचा गावाचा विकास करू शकत नाही.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात देखील उदय सामंत यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहूया.
नाही, मला नाही असं वाटत की भाजपनं मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार आहे अशा पद्धतीचं कुठं सांगितलेलं आहे. शेवटी पार्टीमध्ये आम्ही चर्चा करत असताना स्वतःच्या पार्टीची ताकद वाढली पाहिजे, पक्षाची ताकद वाढली पाहिजे, म्हणून स्वबळावर जरी वेळ आली तरी लढलं पाहिजे ही भूमिका घेत असतो. परंतु शिंदे साहेबांची भूमिका महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवायची आहे. आम्ही आता तालुक्यामध्ये म्हणजे बंडाशेठ असतील, बाबू माप असतील, आम्ही सगळे ज्यावेळी बसतो, राजापूरमध्ये किरण भैया असतील, आम्ही प्रत्येकजण असंच सांगतो की आम्हाला महायुतीनं लढायचं आहे. त्याच्यामुळं महायुतीनं लढायचं हे निश्चित आहे, परंतु स्वतःचा पक्ष बांधत असताना, स्वतःची संघटना वाढवत असताना आम्ही स्वबळावर देखील लढू शकतो हे कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्यासाठी, त्यांच्यामध्ये ऊर्जा येण्यासाठी सांगावं लागतं.
पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी व त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाला प्रखरतेने वाचा फोडण्यासाठी कायम अग्रेसर असणाऱ्या रायगड प्रेस क्लबचा 20वा वर्धापन दिन व पत्रकार सन्मान सोहळा अत्यंत उत्साही व दिमाखदार पद्धतीने खोपोली येथे पार पडलाय. खालापूर प्रेस क्लब यांच्या संयोजनातून या सोहळ्याचे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले होते. यावेळी टीव्ही व प्रिंट रिपोर्टर धम्मशील सावंत यांना दीपक शिंदे स्मृती व्हिडिओ जर्नलिस्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पत्रकार धम्मशील सावंत यांनी पाली बेणसे सारख्या ग्रामीण भागात पत्रकारिता करत असताना राज्य व राष्ट्रीय पातळीवरती वृत्तवाहिन्यांपर्यंत झेप घेण्याचे कर्तृत्व साधले आहे. विविध वर्तमानपत्राच्या माध्यमातून जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे प्रभावी काम देखील त्यांनी केले आहे. त्यांच्या याच कर्तृत्वाचा गौरव म्हणून रायगड प्रेस क्लबच्या वतीने दीपक शिंदे स्मृती व्हिडिओ जर्नलिस्ट पुरस्काराने पत्रकार धम्मशील सावंत यांना गौरवण्यात आले. या सोहळ्यात खासदार सुनील तटकरे, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, news 18 लोकमतचे प्रख्यात टीव्ही अँकर विशाल परदेशी, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, नवनिर्वाचित अध्यक्ष प्रशांत गोपाळे आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते.
आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांनी पत्रकारितेचा वसा त्यांनी त्या कालावधीमध्ये निर्माण केला. देशाला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी प्रखर लेखणी का असू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. इंग्रजांना मराठी समजत नाही म्हणून इंग्रजी वर्तमानपत्र सुद्धा त्यांनी त्या कालावधीमध्ये सुरू केलं. कोकणातल्या नैरात्राच्या भूमीमध्ये देवगडच्या परिसरामध्ये जन्माला आलेल्या बाळशास्त्रींनी पत्रकारितेमध्ये स्वतःचा असा एक वेगळा वारसा वसा त्या कालावधीमध्ये निर्माण केला आणि अभिमान या गोष्टीचा वाटतो की आज त्यांच्या नावाने राज्यभरामध्ये तर पुरस्कार दिले जातात, पण त्यांचं स्मरण आणि आठवण ठेवत राज्य सरकारसुद्धा त्यानिमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतात. आता रायगड क्लबला प्रेस क्लबला सुद्धा 20 वर्ष पूर्ण झाली.
राजूंनी त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये सांगितलं की 20 म्हणजे विसावा नको, कारण हा मराठी भाषेमध्ये आपण विसावा म्हणतो, आता आपण 20च म्हणत असतो, पण विसावा शब्द सहज देतो, 19वा, 20वा, 21वा, दुसरा, पहिला, तिसरा, तसा विसावा नको. तर आता अविश्रांत माइलस्टोन 20 झाला, आता 21 जे पहिलं वर्ष असं समजून प्रशांत आणि त्यांचे सर्व सहकारी अगोदरच्या सर्व अध्यक्षांच्या कारकिर्दीमध्ये जे काम झालं आणि देशमुख साहेब तुम्ही जे काय मार्गदर्शन करता त्या मार्गदर्शनाखाली पुढची वाटचाल सुद्धा प्रेस क्लबची निश्चितपणाने त्या ठिकाणी गौरवशाली होईल असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. पण एक ॲक्टिव्ह असलेली पत्रकारांची संघटना म्हणून रायगड प्रेस क्लबचं नाव अतिशय प्रामुख्याने त्या ठिकाणी घ्यावं लागेल, एवढंच या प्रसंगी या ठिकाणी सांगतो.
छत्रपती शासन व अर्जुन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी सकाळी शिपूरकर वाघरे इंग्रजी माध्यम शाळा माणगाव येथील सभागृहात माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आयोजकांतर्फे 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त माणगाव तालुक्यातील इयत्ता 5वी ते महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी तसेच खुल्या गटासाठी मराठी व इंग्रजी माध्यमातून निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेला तालुक्यातून विद्यार्थी वर्गाचा व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या निबंध स्पर्धेतील यशस्वीतांना माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्या हस्ते व माणगाव नगरीचे माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर नितीन बामुगडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस देऊन गौरवण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना प्रोत्साहनपर प्रशस्तीपत्रक देण्यात आले. श्री विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार समाज पोलादपूर आयोजित श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न झाला असून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नरहरी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला, त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले व पोलादपूर शहरातून ढोल ताशांच्या गजरात भव्य दिंडी प्रदक्षिणा काढण्यात आली. तर दुपारी पुष्पवृष्टी व आरती घेण्यात आली. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ असा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या स्वराली सागवेकर हिचा सत्कार करण्यात आला व दुपारी महाप्रसाद झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी अतिशय जोरदार उत्स्फूर्तपणे सगळ्या समाज बांधव, सगळ्या समाज भगिनी सगळ्यांनी एकत्र येऊन अतिशय उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला दाद दिलेली आहे. सकाळपासून सगळेजण इथे अतिशय उत्साहाने झटतायत. दिंडीचा कार्यक्रम आणि जो आता आपला ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आपण यावर्षी केलेला आहे, अशा वेगवेगळे कार्यक्रम आपले युवा मंच आणि दुकानदार संघटना जी आहे यांच्या माध्यमातून आपण अजून अनेक जे जे नवीन नवीन उपक्रम आपल्याला समाजासाठी जे राबवता येतील ते आपण याच्या पुढे सुद्धा आपण ते भाग घेत राहू. आणि मी सगळ्या समाज बांधवांचे इथे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
पेणमध्ये संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातून सजलेल्या रथात श्री सेवालाल महाराज यांची प्रतिमा ठेवून पारंपरिक वेशभूषा परिधान करून पायी रॅली काढून वाजत गाजत गागोदेपर्यंत मिरवणूक काढून त्यांना अभिवादन केले. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.